नमस्ते, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आता झटपट मुलांच्या टिफिनसाठी झटपट अशी रेसिपी बनवत आहे. त्यासाठी प्रथम बेसन, लाल तिखट आणि हळद आणि ओवा चुरून ॲड केला आहे मी. आता पाणी थोडं, त्यामध्ये धने पावडर, थोडंसं धने पावडर आणि गोडा मसाला ॲड करते. गोडा मसाला थोडासा आणि मीठ चवीनुसार. छान असे मिक्स करून घेऊया. गुटळ्या पण बारीक करूया. आता बघा, पॅनमध्ये तेल आणि ही पोळी मी करते. भरपूर अशी पातळ अशी थोडी करूया. बघा, मस्त अशी पोळी झाली, थोडी चिकटली तव्याला. आता बघा, चपाती घेतली एक, त्यामध्ये सॉस आणि हिरवी चटणी लावून घेते चपातीला. आता मी त्यामध्ये पोळी अर्धी ॲड केले, तर कांदा थोडा आणि टमॅटो थोडा, टमॅटो थोडासा आणि वरून चीज. मुलंही आवडीने खातात ही रेसिपी, छान होते, मस्त होते. वरून अशी चीज, मस्त अशी रेसिपी तयार, झटपट आणि छान होते.